मित्रमंडळी नमस्कार. आज श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे आणि आम्ही कल्याणवरून माळशेज घाटाच्या सुरुवातीच आलेलो आहोत. माळशेज घाटाची सुरुवात जी आहे ती व्हायची आहे आणि पुढे गेल्यानंतर माळशेज घाट आम्हाला भेटेल, पण आम्ही थांबलो एका छोट्याशा गावाच्या पुढच्या बाजूला येऊन आणि या ठिकाणी भात शेतातून येणारे जे पाण्याचे झरे आहेत, खळखळणारा पाण्याचा आवाज आहे तो ऐकायला येतोय आणि समोरच्या बाजूला धुका आहे, त्यामुळं समोरच्या बाजूनं जे वाहणारे धबधबे आहेत ते व्यवस्थित दिसत नाहीत, परंतु त्यातील काही धबधबे यात दिसतील. आणि पाऊस चालू आहे, पाऊस चालू असतानाही हे धबधबे दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. वाहनांची ये जा चालू आहे आणि सह्याद्री असा हिरवागार पूर्णपणे नटलेला आहे. तर हे सह्याद्रीचं आम्ही जे चित्रीकरण करतोय तर कल्याणकडून अहिल्यानगरकडे जात असलेल्या रस्त्यावरती थांबून बरेचसे पर्यटक मोटरसायकलनं आलेले आहेत, येत आहेत आणि थांबलेले आहेत. आणि आम्ही एका छोट्याशा अशा ठिकाणी थांबलो आहे की ज्या ठिकाणावरून सह्याद्रीच्या माथ्यावरून वाहत असलेले जे धबधबे आहेत ते असंख्य धबधबे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि जाणून बुजून या पूर्ण परिसराचं रेकॉर्डिंग करण्यासाठी मी थांबलो आहे. आणि या कॅमेऱ्याची क्षमता जी आहे तर तो फक्त फार मोठा झूम होत नाही, यासाठी अजून मी एक मोबाईलमध्ये झूम करून व्हिडिओ घेणार आहे. दिसतोय तो माळशेज घाटाचा भाग आहे आणि आम्ही त्या ठिकाणी पुढं जाणारच आहोत आणि वरून वाहणारे जे धबधबे आहेत ते दिसत आहेत, परंतु यातून निसर्गात चाललेली जी घडामोड असते, हे ढग कसे वाहत आहेत, ढग या पर्वताला किंवा सह्याद्रीच्या रांगांना थटून पुढे जात आहेत आणि पुढे गेल्यानंतर हे कमीत कमी अंदाजे एक ते दीड किलोमीटर उंचीवरून जात असतात. तर हे ढग जाता जाता इथं कोकणात आणि त्याचबरोबर घाटमाथ्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पाडून पुढे जातात आणि हे ढग आपल्याला पुढे वाहत असताना यातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे ढग वाहणारे दिसत आहेत आपल्याला आणि पाऊस वाढलेला आहे. आम्ही या ठिकाणी थांबलोय, वाट बघतोय थोडा वेळ, कदाचित या ठिकाणी पाऊस कमी होईल, धुकं कमी होईल आणि या भागाचं या ठिकाणाहून आपल्याला रेकॉर्डिंग करता येईल का यासाठी आम्ही थांबलो आहोत.
समोरून जो येणारा मोठा धबधबा आहे की आम्ही घाटात वरती चढायला लागलो त्यावेळेस हा समोरचा धबधबा दिसतोय आणि वरच्या बाजूला पूर्ण धुके आहे. आणि या ठिकाणी हे धबधब्याचं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पडताना दिसतंय. आणि बरीचशी मंडळी, पर्यटक मंडळी आहेत की ते एन्जॉय करतायत. आणि समोरच्या बाजूला अगदी वरती बघितलं तर त्या ठिकाणी वरून लांबून समोरच्या बाजूला बघ जरा, त्या ठिकाणावरून जे पाणी दिसतंय यायला लागलेलं, तर ते पाणी दिसतंय. पण या धबधब्याचं वरच्या बाजूला दाखवण्याचा प्रयत्न करतोय तर समोरच्या बाजूला दिसणारं जे पाणी आहे तिकडे बोट केले तिकडे त्या बाजूनं आहे. आणि पाण्याचा वेग म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त पडलेलं आहे आणि त्यामुळं हे पाणी वाहताना दिसतंय. आणि समोरच्या बाजूला थांबलेल्या गाड्या दिसत आहेत आणि धुकंही मोठ्या प्रमाणात आहे. तर अशा या ठिकाणी आम्ही पावसाळ्यात पूर्ण एन्जॉय करत असताना अगदी मजा करतोय. थोडंसं पावसात भिजावं असं पण वाटायला लागलेलं आहे, तर तेही भिजण्याचा आनंद घेतोय. आणि समोरच्या बाजूला खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत, भाजलेली कणसं आहेत, इतर काही छोटे छोटे स्टॉल आहेत. चहा पाणी इथे या ठिकाणी सगळं मिळू शकतंय. तर पर्यटक मंडळी आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी दिसतील. वाहनांची ये जा चालू आहे आणि हे सगळंच यातून दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर हे असं जे वाहणारं धबधब्याचं पाणी आहे तर ते आपण यातून दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि समोर जे पाणी वाहतंय ते किती मोठ्या प्रमाणात वाहतंय, या ठिकाणावर हलावं असं वाटत नाही, असं हे ठिकाण आहे. वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा चालू आहे. हे पाणी आपण जास्तीत जास्त जवळून कसं दाखवता येईल हा आपण प्रयत्न करतोय. हे वरती पाणी पडणार आहे. तर अशा पद्धतीनं हे पाणी या ठिकाणी दाखवतोय. आणि मोठ्या प्रमाणात येणारं जे पाणी आहे या ठिकाणी आपण पाणी आणि राजाराम गायकवाड वरती जाऊन आमचं रेकॉर्डिंग चालू आहे. तर हे पद्धतीने आपण जो वॉटरफॉल आहे तो वरती मोठ्या प्रमाणात धोका आहे आणि पाऊसही चालू आहे. अशा वातावरणात फार मोठ्या प्रमाणात मंडळी एन्जॉय करताना दिसत आहेत.
या ठिकाणी पायऱ्यावरून सुद्धा पाणी वाहताना दिसतंय आणि धबधब्याचं पाणी वाढलेलं आहे, त्यामुळं दुसऱ्या बाजूनं किंवा साईडनं पायऱ्यावरून येणारं पाणी आपल्याला दिसतंय. तर असा हा पूर्ण वॉटरफॉल आपण यात रेकॉर्डिंग केलेला आहे. सह्याद्रीतून वाहणारे असे असंख्य धबधबे आपल्याला माळशेज घाटामध्ये बघायला मिळतात आणि ही अशी घाटांच्या रस्त्यादरम्यान बघायला मिळणारी जी धबधब्यांची मालिका आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि समोरून धुक्यातून येणारी वाहनं दिसत आहेत. या ठिकाणी काहीतरी वेगळे पॉईंट आहेत, याबद्दल काय आपल्याला माहिती नाही, परंतु या ठिकाणी काहीतरी वेगळे जण आपल्याला बघायला दिसते. आणि समोरच्या बाजूला दाट धुकं दिसतंय. या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात वाहताना आपल्याला दिसेल. तर असे हे वेगळं रूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. वरून पडताना दिसतंय ते आपल्याला या पुलाच्या खालून किती मोठ्या प्रमाणात वाहून जातंय हे पण बघायला मिळेल. आणि हे पाणी थोडंसं पुढं जाऊन सुद्धा मी त्यात रेकॉर्डिंग करतोय. हे वाहून जाणारं पाणी पाणी वाहून जात असताना त्याचा आवाज आम्हाला येतोय हे आपल्याला बघायला मिळेल. आणि सगळ्या बाजूनं ही हिरवीगार गर्द दाट झाडी आहे ती पूर्ण धुक्यानं झाकून गेलेली आहे. आणि अशा या वातावरणात एक वेगळा आनंद लुटण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि समोरच्या बाजूला दिसणारा हा धबधबा आहे, तर तोही यात थोडंसं झूम कमी करून घेतलेला आहे. आणि समोरच्या बाजूला आमची गाडी थांबलेली आहे. या ठिकाणी भरपूर माकडंही आहेत. ठिकाणी कॅमेरे आहे तर आवाज जाणार नाही आपला, त्याला माईक जोडलेला नाही. पाणी दिसतंय. त्या ठिकाणी आपण बरीचशी मंडळी एन्जॉय करतायत. आम्ही रस्त्यावरून चाललेलो आहोत आणि रस्त्यावरती दाट धुकं बघायला मिळेल. आणि याचबरोबर रस्त्याच्या कडेनं वाहणारे जे असंख्य धबधबे आहेत तेही बघायला मिळतील. आणि खालच्या बाजूला पूर्णपणे धुकं बघायला मिळेल. धुक्याच्या मागे त्या ठिकाणी धुकं बघायला मिळेल. आणि इथूनही काही भाग दिसतोय तोही आपण यात घेतोय. खालच्या बाजूला दिसणारं जे धुकं आहे तेही आपण घेतोय. समोर रस्त्याच्या बाजूला दिसणारं दाट धुकं आणि त्याचबरोबर दिसणारं जे इतके सौंदर्य आहे हे जे आपण या करून घेतोय, त्यामुळे लेन्सवरती पाणी यायला लागलेलं आहे, त्यामुळे मला थांबावं लागणार आहे. या ठिकाणी एक व्ह्यू पॉईंट आहे आणि दरीतून येणारं धुकं आणि हिरवळ आपल्याला बघायला मिळेल. तर असं हे बांधकाम केलेलं आपल्याला बघायला मिळेल. आणि दगडी बांधकाम पूर्णपणे व्ह्यू पॉईंट बनवलेला आहे, पण या ठिकाणी आपल्याला काहीही बघायला मिळत नाही. तरी पण पावसाळ्यात हे बघण्यात सुद्धा एक वेगळा आनंद असतो. पायऱ्या पूर्णपणे शेवाळलेल्या आहेत, त्यामुळं इथून जपूनच चालावं लागणार आहे. आणि पुढं या जाळ्यामध्ये जे माकडं आहेत ते कसं एन्जॉय करतायत, पूर्णपणे त्यांची एक वेगळी गंमत जम्मत चालू आहे. वरच्या बाजूनं दरडी कोसळल्या तर त्या खाली पडू नयेत म्हणून काळजी घेण्यात आलेली. या ठिकाणी पूर्ण जाळी बसवलेली आहे आणि ही जी माकडं आहेत ती रस्त्यावरती त्यांना खाणं मिळतंय म्हणून या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. आणि जाळीमध्ये अगदी ते पिल्लूसुद्धा कशा पद्धतीने एन्जॉय करतंय. मोठी ही माकडं आहेत, त्यांची लहान लहान पिल्लं आहेत आणि लांबपर्यंत हे आपल्याला जाळीवरनं फिरणारी माकडं दिसत आहेत. हे छोटे रस्त्यावरती थांबलेले आहेत, यांचा कधी कधी अपघातही होऊ शकतो. तर असं हे सह्याद्रीचं देखणं रूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. या ठिकाणी आपल्याला धुकंही बघायला मिळतंय आणि या जाळीवरून असे अनेक माकडं वरती झाडावरती आहेत. पावसापासून लहान पिल्लं आईच्या कुशीत बसून बचाव करताना दिसत आहेत आणि येणारी जाणारी वाहनं आणि ती माकडं जी आहेत ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि या माकडात कमी आहेत म्हणून एक भरती आमचंही माकड इकडे यायला लागलेलं दिसतंय. या ठिकाणी गाडी धुण्यासाठीचा हा जो पॉईंट आहे या ठिकाणी सगळेच जण गाड्या धुवून घेतात आणि जाऊ दे पुढून गाड्या येत आहेत, त्यामुळं आपणही या ठिकाणी न थांबता किंवा रिस्क न घेता पुढे घ्यायला जायला पाहिजे. समोरच्या बाजूनं अशी ही धबधब धबधब्यांची जी मालिका आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि पर्यटक या ठिकाणी आनंद लुटताना दिसत आहे. तर ही धबधब्यांची मालिका आणि रस्त्यावरून वाहणारं पाणी आपल्याला बघायला मिळेल.
तर असा हा पूर्णपणे माळशेज घाट आपण एन्जॉय करत पुढं पुढं चाललेलो आहोत. पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटत असताना अनेक मंडळी या ठिकाणी थांबलेली आहेत आणि या ठिकाणी काहीतरी एक वेगळं आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला पावसाचं पाणी आहे ते वरच्या बाजूनं पडताना दिसते आणि या बाजूला पाणी पडत असताना या ठिकाणी एक आपल्याला छोटंसं मंदिर दिसतंय. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पण व्यवस्था आहे आणि या मंदिरात आत जाऊन आपल्याला दर्शन घेता येईल. आणि या ठिकाणी असे अनेक स्टॉल, वरून पडणारं पाणी आणि या ठिकाणी खाद्याचे स्टॉल आपल्याला बघायला मिळत आहेत. हे शिवमंदिर या ठिकाणी जे कोणी बांधलेलं आहे आणि कोणी करण केलेलं आहे याची ही सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि हे छोटंसं शिवमंदिर आपल्याला बघायला मिळतंय. आणि इथं हा आहे नंदी आणि नंदीचं दर्शन घेतल्यानंतर आपण आतल्या बाजूला असणारं जे शिवलिंग आहे आणि आतल्या बाजूला छोटी दत्तमूर्ती पण आहे. आणि इथं महादेवाच्या पिंडीवरती किंवा शिवलिंगावरती पाणी पडण्यासाठी गळके लावलेले आहेत. आणि त्याचबरोबर आतल्या बाजूला एक छोटंसं गणपती आपल्याला पाठीमागच्या बाजूला दिसतोय. आणि या बाजूनं इथून पिण्याचं पाणी लोकांनी भरून घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला या ठिकाणी म्हणजे पूर्ण गुहेत असल्यासारखा हा भाग आहे. या ठिकाणी जयश्री राजपूत ह्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि जयश्री राजपूत महादेवाचं दर्शन घेत असताना किंवा शिवलिंगाचं दर्शन घेत असताना समोरच्या बाजूला नवनाथाचा एक फोटो आहे, नवनाथ, आणि पाठीमागच्या बाजूला गणपती आहे, उजव्या बाजूला त्रिमूर्ती दत्तात्रय हे आहेत. समोरच्या बाजूला जे पर्यटक आहेत हे या ठिकाणी गाड्या थांबवून आनंद लुटतायत आणि वरून पडणारं ते पाणी आहे, गवत आहे, हेही दिसतंय आणि पावसाचं पडणारंही पाणी आपल्याला बघायला मिळते. असं लांबपर्यंतचा हा देखावा आपण एन्जॉय करत असताना प्रसाद पण घेतोय आणि प्रसाद खात खातच मी ते बोलतोय. तर असं हे सह्याद्रीचं देखणं रूप किंवा स्वरूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आणि समोरच्या बाजूला आमची गाडी आहे, आवडती कॅम्पर.
वरून पडणारं पाणी आणि धुकं, त्याचबरोबर या ठिकाणावरून डोंगर माथ्यावरून पडणारं पाणी हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि कदाचित या त्याच धारा सुरुवातीला ज्यावेळेस हे मंदिर नसेल त्यावेळेस या शिवलिंगावरती या पाण्याचा अभिषेक होत असावा असा माझा अंदाज आहे. आणि आता हे आपल्याला माहीत नाही, पण अंदाजे आपण हे सांगतोय. तर इथल्या शिवलिंगाचं किंवा महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुढं चाललो. समोरच्या बाजूने एक छोटासा बोगदा आपल्याला बघायला मिळतोय आणि या बोगद्यातून आम्ही पुढं चाललेलो आहोत. या ठिकाणी काही बघण्यासारखे पॉईंट आहेत पण आपल्याला माहीत नाहीत. परंतु या ठिकाणी काही चित्रही या ठिकाणी काढलेले आहेत. किल्ले अजिंक्यतारा ही जी चित्र आहेत या रस्त्याच्या दोन्ही बाजून घाटाच्या आतल्या बाजूला आपल्याला बघायला मिळतील. आणि पुढे एक पॉईंट आहे, या ठिकाणी गाड्यांची गर्दी भरपूर आहे, तर पुढे गेल्यावर समजेल. या ठिकाणी पूर्ण राऊंड मारून येण्यासारखा पॉईंट आहे आणि हा आता पॉईंट आपण बघून घेणार आहे. आपल्याला गाडी कुठेतरी पार्किंग करावी लागेल, तर या बाजून आपण पूर्ण राऊंड मारून येणार आहोत. या ठिकाणी एक पॉईंट आहे, तर आपण तो पॉईंट बघण्यासाठी आलो आहोत. आणि ठिकाणी पूर्ण माकडे एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहेतच. आणि दाट धुकं जे आहे ते आपल्याला घाटातनं दिसतंय. त्यातून येणारी वाहने आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि बोगद्याला थटून किंवा पर्वताला थटून ते धुकं जे आहे ते कसं जातंय किंवा वाहतंय हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी हा जो आहे तो एक व्ह्यू पॉईंट आहे आणि बॅरिकेटिंग केलेलं आहे. तर असंही धुकं आणि या ठिकाणी एक गजेबो समोरच्या बाजूला आहे. वन विभागानं हे केलेलं काम असेल तर हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि धुकं हे जे आहे ते दरीतून डोंगराकडे जात असणारं जे धुकं आहे ते आपल्याला बघायला मिळते. तर या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी थांबून आम्ही थोडंसं एन्जॉय करतोय. तर हा भाग जो दगडांचा भाग याला पूर्णपणे जाळी लावून पॅक केलेला आहे. आणि या बाजूला जे धुकं आहे हे कसं चाललंय बघ, जरा जवळ ये. धुकं जे आहे आणि वरती येताना आणि वाऱ्याचा आवाज जो आहे तोही या ठिकाणी येतोय. या बाजूने येणारा जे धुकं आहे आणि त्याचबरोबर येणारं वारं आणि याशिवाय पडणारं जे धबधब्याचं पाणी आहे त्याचाही आवाज यामध्ये मिक्स होतोय. या ठिकाणी बराचसा कचराही टाकलेला दिसतोय.
तर अशा या ठिकाणी येऊन आपण पुढच्या बाजूला राऊंड मारून जाणार आहोत. जयश्री राजपूत येताना दिसत आहेत आणि धुकं थोडंसं कमी जास्त होत आहे. तर हे धुकं आपल्याला वाहताना इथं दिसतंय. एकदम दाट धुकं आता इथं झालेलं आहे, आलेलं आहे. आणि या ठिकाणी एक पॉईंट दिसतो. या ठिकाणी समोरून ज्या पायऱ्या आहेत त्याही आपल्याला बघायला मिळतात. एवढंसं पिल्लू आहे, त्याची आई त्याच्याबरोबर आहे आणि ते जाळीवरून आईच्या सोबत चालताना किंवा काही खाताना बघताना दिसतंय. आणि या ठिकाणी माकडं आहेत. तर हा गब्बर सिंग आहे असं वाटतंय. हा फार मोठा आहे. समोरच्या बाजूलाही भरपूर माकडं आहेत आणि खालच्या बाजूनं दरी दिसते. ती दरी
चला तिकडं माघारी, खूप येथे.
तरी काय करणार नाही, तर आपण यांच्या बाजूनं जाणार आहोत. तर या ठिकाणी माकडांची संख्या भरपूर आहे. यांचा थोडासा त्रासही होत असेल. हा जो आहे तो व्ह्यू पॉईंट आहेत. ह्यांना खायला भरपूर मिळत असल्यामुळं हे फार मोठी झालेली आहेत. चालता येत नाही अशी परिस्थिती आहे त्यांची. आणि आपण हे सगळे पॉईंट कव्हर करून वरती जाणार आहोत. आणि या ठिकाणी काही चहा वगैरे घ्यायचा असेल किंवा काही खायचं असेल तर आपण खाऊ शकतोय. समोरच्या बाजूनं मोठमोठे धबधबे वाहत आहेत. म्हणजे असं धबधब्यांचे अनेक पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील आणि हे धबधबे आपण कव्हर करत चाललेलो आहोत. ओळीनं असे धबधब्यांची पूर्णपणे मालिका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि बरीचशी पर्यटक मंडळी या ठिकाणी थांबून फुल एन्जॉय करताना दिसत आहेत. तर अनेक गाड्या या ठिकाणी प्रत्येक पॉईंटवरती थांबलेल्या आपल्याला दिसतील आणि असं एन्जॉय करत लोक खऱ्या अर्थानं पावसाळी पर्यटन काय असतं हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. खिरेश्वर या ठिकाणी मातोश्री हॉटेल आहे, या ठिकाणी थांबलोय. आणि काळी खिल्लार बैलांची जोडी आणि शेजारी एक आहे पांढरी खिल्लार बैलांची जोडी. आणि या ठिकाणचं वातावरण जे आहे ते कायम धोका असतंय. वाऱ्याचा वेग हा जास्त असतो, वारं एकदम जास्त येतं, परत कमी होत असतं आणि अतिशय हिरवंगार असं हे सगळं भाताची पेरणी झालेली आहे. आणि रस्त्याकडनं पाऊस जास्त असल्यामुळं अगदी एक मेपासून पाऊस चालू झालेला आहे. तो दररोज पाऊस पडतो, आत्तापर्यंत पाऊस पडतच आहे. पाऊस एकही दिवस नाही असं ह्या भागात झालेलं नाही.
हे खिरेश्वर गाव असं छोटंसं गाव आहे. तर हे दिसते आणि धुकं जे आलेलं आहे किंवा दाटलेलं आहे. समोरच्या बाजूला डोंगररांगा दिसत आहेत, घरं आहेत, अगदी पाण्याच्या टाक्यासुद्धा शेवाळलेल्या आहेत. समोरच्या बाजूला म्हैस चरताना दिसते आणि या बाजूला धुकं कमी झाल्यानंतर डोंगरावरून पडणारे जे धबधबे आहेत, वाहणारे जे धबधबे आहेत ते आपल्याला या ठिकाणावरून दिसत आहेत. समोरच्या बाजूला एक फ्लेमिंगो रिसॉर्ट आहे. समोरच्या बाजूला अजून एक दुसरं सह्याद्री म्हणून असं आहे. आणि थोड्या वेळापूर्वी जी ही नावं क्लिअर दिसत होती ती परत एकदा झाकली गेलेली आहेत. एवढं दाट धुकं आहे आणि वाऱ्याचा वेग या ठिकाणी भरपूर आहे. वारं किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समोर चरणारी जी बैलं आहेत ही सुद्धा आता या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत. काही क्षणापूर्वी दिसणारा हा जो भाग होता तो पूर्णपणे धुक्यानं झाकला गेलेला आहे आणि अगदी शंभर फुटापर्यंत सुद्धा क्लिअर दिसत नाही. लांबून येणारी माणसं आहेत, ते ट्रेक करून आलेली आहेत, तर ही दिसत आहेत. तर असे हे सुंदर वातावरण, सकाळी लवकर उठून जर वातावरण क्लिअर असेल तर बघायला अजून फार चांगलं वाटेल.